मेंदूची ताकद बघायची आहे ना? फक्त तीस सेकंड द्या, तुमचा मेंदू तुम्हाला फसवणार. दरवाजाच्या चौकटीवरती दोन्ही हात ठेवून बाहेरच्या बाजूला जोर लावा. आता मी टाइम चालू करतोय. तीस सेकंड हा जोर कायम राहिला पाहिजे. आता तुम्ही तुमच्या दोन्ही हाताने जोर लावलेला आहे, पण खरी चळवळ तर तुमच्या मेंदूमध्ये होतीये. तुमचा मेंदू आता सगळा लावलेला जोर त्याच्या आतमध्ये साठवायला लागलाय. तुम्ही आता फक्त एक प्यादा आहात. तुमचा मेंदू तुमच्यावरती टेस्ट करतोय. तुम्ही त्याला कंट्रोल करताय की तो तुम्हाला. तुम्ही ही ताकद लावताय, पण ही ताकद तुमचा मेंदू साठवतोय, तो तुमच्यासोबत खेळतोय. हा फक्त फिजिकल एक्सपेरिमेंट नाहीये, हा एक ट्रॅप आहे. आता फक्त पाच सेकंड उरलेत आणि तुम्ही तुमच्या मेंदूला जी इन्फॉर्मेशन दिलीये ती इन्फॉर्मेशन आता तो एक्झिक्यूट करणार आहे. आता हात सोडा आणि दोन पावलं पुढे या. काहीही करू नका आणि फक्त बघा काय होतंय. अरे, तुमचे दोन्ही हात तुम्ही काहीही न करता आपोआप वरती जायला लागलेत. तुमचा मेंदू तुम्हाला कंट्रोल करायला लागलाय का? मेंदूला खरं वाटतं तेच आपल्याला खरं वाटतं, मग ते खोटं असलं तरी चालेल. म्हणजे तुम्ही मेंदूला जे सांगता त्याची मेंदू कल्पना बनवतं आणि शरीर त्याची ऍक्शन घेतं. आणि म्हणून सांगतो की एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह विचाराने तुमच्या आयुष्यामध्ये किती मोठा फरक पडू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. शेअर नक्की करा.